जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सुभाषनगर येथे भीषण शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग, तब्बल 5 लाख रुपयांचे नुकसान. मिरज फायर फायटर अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्परता दाखवून विझवली आग. मिरज तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर श्री संत रोहिदास मार्ग हॉटेल पंचरत्न समोरील फूड पोस्ट या नाश्ता सेंटरला आग लागून तब्बल 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर व्यापारी संकुलन हे उद्योजक कबाडगे यांचे असून दोन दुकानगाळे भाडे तत्वावर आहेत. एक छोटे व्यावसायिक चायनीज सेंटर व एक नाश्ता सेंटर व्यवसाय चालवत असतात, तर एक गाळा व्यवसाय संकुलन मालक कबाडगे यांचा आहे. दुपारीच्या सुमारास नाश्ता सेंटर बंद असल्याने कोणीही या ठिकाणी उपलब्ध नव्हते. व्यापारी संकुलनाचे मालक कबाडगे यांच्या मालकीचा असणारा दुकानगाळा या ठिकाणी इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट झाल्याने लाकडी पार्टिशनने अचानक जोरदार पेट घेतले. आग इतकी भयानक होती की लाकडी पार्टिशनमुळे बाजूस असणारे मोहसिन सलाती यांचे फूड पोस्ट नाश्ता सेंटरमधील फर्निचर, फ्रीज, भांडी, साहित्य, सिलेंडर जळून खाक झाले. तब्बल 2-2.5 लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. प्लास्टिक छत ही जळून खाक झाले. अग्निशमन दलास फोनवरून कल्पना देताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी मिरज फायर फायटर अग्निशमन दलाचे जवान अवघ्या 5 ते 7 मिनिटात जागेवर हजर राहिल्याने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यास यशस्वी ठरले. सदर फूड पोस्ट नाश्ता सेंटरचे आगीत अतोनात नुकसान झाल्याने नुकसान भरपाई मिळण्याकरिता नाश्ता सेंटर मोहसिन सलाती यांनी स्थानिक प्रशासनाकडे विनंती केली आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान फायरमन संतोष हाके, फायरमन विक्रम कोरे व ड्रायव्हर गणेश भोरे या जवानांनी आग आटोक्यात आणली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने सुभाषनगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.